नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझे नाव आहे प्रीती पाटील जगदणे आणि मी तुमच्या समोर सादर करत आहे आजच्या पेपरचं पेपर अनालिसिस. Spectrum Academy आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. चला तर मग बघूया आजची इम्पॉर्टंट न्यूज. पहिली इम्पॉर्टंट न्यूज आहे विधिमंडळाचे जे हिवाळी अधिवेशन होतं, ज्या पद्धतीने आपल्या दोन राजधान्या आहेत महाराष्ट्राच्या, मुंबई आणि नागपूर. अधिवेशन जे आहे हिवाळी अधिवेशन हे आपलं मुंब नागपूर ऐवजी यावेळेस मुंबईत घेण्याचा जो आहे मानस सरकारचा आहे, तो कशामुळे? कारण की राज्य विधिमंडळाने हिवाळी अधिवेशन नागपूरऐवजी मुंबईत घेण्याचा निर्णय घेतलाय, कारण त्याच्यामध्ये कोरोनाच्या पार्श्वभूमीवर तसेच उद्धव ठाकरे यांची झालेली शस्त्रक्रिया, त्याच्यामुळे हिवाळी अधिवेशन जे आहे ते जनरली नागपूरऐवजी मुंबईत घेण्याचा निर्णय विधिमंडळाने घेतलेला दिसतो. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे, शरद शरद पवार यांनी यशवंतराव चव्हाण सिरमला एक पुरस्कार प्रदान केला. आज विज्ञानाचा आग्रह किंवा आस्था निर्माण करण्यासाठी अत्याधिक गरज आहे आणि विविध आजाराच्या लशीची निर्मिती करणाऱ्या सिरम इन्स्टिट्यूटची निवड या पुरस्कारासाठी केले आहे आणि याच्यामध्ये विज्ञानाचा सन्मान आहे, हा अभिमान असून हा विज्ञानाचा सन्मान आहे. यशवंतराव चव्हाण यांच्या पुण्यतिथी निमित्ताने यशवंतराव चव्हाण यांच्या प्रतिष्ठानावतीने यशवंतराव चव्हाण सेंटर येथे राज्यस्तरीय पुरस्कार सोहळ्यामध्ये ज्येष्ठ अणुशास्त्रज्ञ, सिरम इन्स्टिट्यूटचे संशोधन आणि विकास संचालकाचे विकास विभागाचे संचालन हे उपस्थित होते. आणि जेव्हा आपल्याला हे लक्षात ठेवायचं की यशवंतराव चव्हाण राज्यस्तरीय दोन हजार एकवीस साठीचा जो पुरस्कार आहे तो कुणाला भेटणार आहे? ऑब्व्हियसली सिरम इन्स्टिट्यूटला भेटणार आहे. आता आपल्याला माहिती आहे की बायो भारत बायोटेक यांनी कोव्हॅक्सिन जी आहे ही शोधली आणि सिरम इन्स्टिट्यूट सिरम इन्स्टिट्यूटने याच्या पुढे याच्या अगोदरही खूप सारी लसी शोधल्या होत्या, पण कोविशिल्ड या लशीची एक प्रकारे शोधून सिरम इन्स्टिट्यूटने काढली आणि त्याचे आपण बघू शकतो की कोविशिल्डची इफिशियन्सी आपण अजून होईल सत्तर टक्के आहे आणि कोरोनाने सर्वांना घेरलेले असताना या लसीची निर्मिती करून यातून बाहेर पडण्याची एक प्रकारे मार्ग जो आहे तो आपल्याला सिरम इन्स्टिट्यूटने दाखवला. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे, त्रिपुराच्या निवडणुकीतील सीएपीएफ यांच्या तुकडी आपल्याला पुरवा असं सांगितलं आहे. त्रिपुराचं आपण जर लोकेशन बघितलं इंडियाच्या मॅपमध्ये तर आपल्याला दिसतं का हा असा जो मॅप आहे, सपोज हा इंडियाचा मॅप आहे, याच्यामध्ये ह्या ठिकाणी ह्या ठिकाणी आपल्याला त्रिपुराचं लोकेशन दिसतं, एकदम छोटा भाग. आणि त्रिपुरा जर आपण लोकेशन बघितलं तर हा जो लोकेशनचा भाग आहे त्रिपुराचा, हा जवळजवळ बांगलादेशच्या सीमा त्रिपुराला लागलेला दिसतात. दक्षिणेला आणि पूर्वेला, त्रिपुराच्या दक्षिणेला आणि पूर्वेला बांगलादेशच्या सीमा आहेत. हा त्रिपुराचा सपोज पार्ट असेल तर इथे बांगलादेश आणि इथे पण बांगलादेश, हा सगळा एरिया जो आहे हा बांगलादेशचा एरिया येतो. आणि ईस्टर्न एरियामध्ये आसामची सीमा आणि मिझोरामची सीमा ही त्रिपुराला लागते. बाकी सर्व ठिकाणी जो आहे तो बांगलादेश सीमेला येतो त्रिपुराच्या.
इथून जे आहे दक्षिण पूर्व भागाची सीमा ही मिझोरामशी लागते, तर पूर्वची जी सीमा आहे ती आसामशी लागते. सॉरी, याच्यामध्ये नॉर्थ ईस्ट आपण बघू शकतो की नॉर्थ ईस्टचा पार्ट जो आहे आसामचा आहे आणि पूर्वेकडचा जो पार्ट आहे इकडून इकडचा तो मिझोरामचा पार्ट लागतो. अशा पद्धतीने या लोकेशनची न्यूज आपण कव्हर केली की आपल्याला लोकेशन त्रिपुराचं माहित पाहिजे की सगळ्याकडून बांगलादेश त्रिपुराला लागतो, फक्त नॉर्थ ईस्टला म्हणजेच आग्नेयला जो आहे की आसाम लाग सॉरी नॉर्थ ईस्ट लोकेशनला आपल्याला आसाम लागतो, तर ईस्ट साईडला मिझोराम आपल्याला लागलेला दिसतो. त्याच्यानंतर सीएपीएफ बद्दल आपण माहिती मिळवूया की C A P F Central Arm Police Force यांचा रोल काय आहे. याच्यामध्ये हे मिनिस्ट्री ऑफ होम अफेअर्सच्या अंतर्गत येतं. याच्यामध्ये Border Security Force, B S F, Central Reserve Police Force, C R P F आणि Central Industrial Security Force, Indo Tibetan Police Force हे सगळे जे आहेत फोर्स हे सगळे होम मिनिस्ट्रीच्या अंतर्गत येतात. सेंट्रल आर्म पोलीस फोर्सच्या पण वेगवेगळ्या ऑर्गनायझेशन असतात, जसं raw, National Investigation Agency, I B याच्यासारखीही याला एक प्रकारे वेगळे ऑफिसेस त्याला असतात. आणि सात भारताच्या सेंट्रल आर्म पोलीस फोर्स पैकी सीएपीएफ चा नंबर येतो. आता हे सात सेंट्रल पोलीस फोर्स कोणते आहेत? तर सात सेंट्रल पोलीस फोर्स मध्ये B S F, Border Security Force, C I S F, Central Industrial Security Force, C R P F, Central Reserve Security Force, Central Reserve Protection Force, I T B P, Indo Tibetan Border Force, N S G, National Security Guard, सशस्त्र सीमा बल आणि सीएपीएफ याच्यामध्ये याचा समावेश होतो. ओके, आता याची स्थापना, सीएपीएफ ची स्थापना जवळजवळ भारत आणि पाकिस्तानचं जे एकोणीसशे पासष्टचं जे वॉर झालं त्याच्यानंतर सीएपीएफ ची स्थापना झाली. अशा पद्धतीने आपण याची माहिती कव्हर केली. आणि न्यूज मध्ये आहे त्रिपुरातील निवडणुकीसाठी सीएपीएफच्या तुकड्या जास्तीत जास्त पुरवाव्यात आणि एक प्रकारे मतदान केंद्राची सुरक्षा निश्चित करण्यासाठी केंद्रीय सशस्त्र पोलीस दलाचे म्हणजे सीएपीएफच्या दोन अतिरिक्त तुकड्या पुरवण्याचे निर्देश सर्वोच्च न्यायालयाने गृह मंत्रालयाला दिलेले आपल्याला दिसते. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे की आंतरराष्ट्रीय ऑलिम्पियाडमध्ये भारताला दोन सुवर्ण आणि एक रौप्य पदक भेटलेलं आहे. खगोलशास्त्र, खगोल भौतिकी या विषयातील चौदाव्या आंतरराष्ट्रीय ऑलिम्पियाड स्पर्धेत भारताला एक रौप्य, चार सुवर्ण पदक भेटलेले आहेत. यात पुण्याचा चहल सिंग सुवर्ण तर मुंबईच्या ध्रुव अहवालात रौप्य पदक मिळालेले आपल्याला दिसते. खगोलशास्त्र आणि खगोल भौतिकी या विषयाच्या आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक स्पर्धेत आयोजन यंदा कोलंबियामध्ये झाले होते आणि ती स्पर्धा चौदा ते एकवीस नोव्हेंबर दरम्यान ऑनलाईन झाली आणि यात भारतीय चमूतील सर्व विद्यार्थ्यांनी पदके कमावलेली आपल्याला दिसतात. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे वामन केंद्रे यांना राष्ट्रीय कालिदास पुरस्कार देऊन त्यांचा सन्मान केलेला आहे. मध्य प्रदेश शासनाच्या वतीने दिला जाणारा देश पातळीवरील सर्वोच्च अति अत्यंत प्रतिष्ठित समजणारा दोन हजार वीस चा राष्ट्रीय कालिदास सन्मान प्राचार्य वामन केंद्रे यांना जाहीर झाला. हा पुरस्कार केंद्रे यांना भारतीय रंगभूमीवरील अद्वितीय योगदानाबद्दल घोषित केलेला आहे. त्यांना पुरस्कारास्वरूप दोन लाख रुपये आणि मंच सन्मान दिला गेला. त्याच्यामध्ये त्यांचं कॉन्ट्रीब्युशन जर आपण बघितलं तर झुलवा, एक झुंज वाऱ्याशी, दुसरा सामना, नाती गोती, तीन पैशाचा तमाशा, राहिले दूर एक घर माझे, गंध की बारात, सैया गए कोतवाल, टेस्ट मी लॉट, लडी नजरिया, चार दिवस प्रेमाचे असे अनेक त्यांची गाजलेली नाटकं आपण पाहायला भेटतो. बीडसह मराठवाड्याच्या नाट्य परंपरेचा हा मोठा सन्मान असल्याची प्रतिक्रिया ही ज्येष्ठ रंगकर्मी डॉक्टर सतीश साळुंके यांनी व्यक्त केलेली आपल्याला दिसते. आणि या एक्झामच्या दृष्टिकोनातून पण महत्वाचा गोष्ट नाही की राष्ट्रीय कालिदास सन्मान पुरस्कार हा कुणाला भेटला, वामन केंद्रे यांना खालीलपैकी कोणता पुरस्कार भेटला, असे पण <clears throat> क्वेश्चन येऊ शकतात. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे की नाशिक येथे चौऱ्याण्णव अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनास उद्घाटक म्हणून ज्येष्ठ साहित्यिक विश्वास पाटील उपस्थित राहणार आहेत आणि यांच्यावर भ्रष्टाचार भ्रष्टाचाराचे आरोप असल्याचं त्यांच्यावर निवडणुकीत आक्षेप घेण्यात येत आहेत. पण आयोजकांनी याबाबत सोयीस्कररित्या मौन बाळगले असून पाटील यांच्यावरील कारवाईबाबत आपल्याला काहीच माहित नसल्याचं स्पष्ट त्यांनी केलेलं आहे. नेक्स्ट आपली इम्पॉर्टंट न्यूज आहे की देशाच्या महिलाची संख्या पहिल्यांदाच पुरुषापेक्षा जास्त झालेली आपल्याला दिसते की एक हजार पुरुषामागं आता हे लिंग गुणोत्तर जे आहे त्याची संख्या वाढलेली आहे आणि जवळजवळ एक हजार पुरुषामागं एक हजार एकवीस महिला आता वाढलेल्या आहेत. महिला सक्षमीकरणाच्या उपाययोजनेचा हा परिणाम आपल्याला झाला दिसतो की भारतात महिलांची संख्या पहिल्यांदाच पुरुषापेक्षा अधिक झाली असून एक हजार मुलामागं आज एक हजार एकवीस मुली आपल्याला दिसतात आणि झाले असल्याचं राष्ट्रीय कुटुंब आरोग्य संरक्षण सर्वेक्षण जे होतं, राष्ट्रीय कुटुंब आणि आरोग्य संरक्षण म्हणजे नॅशनल फॅमिली हेल्थ सर्वे जो होता त्यांनी याच्यामध्ये आढळून आलं की देशाच्या लोकसंख्या शास्त्रात झालेला बदल त्याच्यामध्ये प्रतिबिंबित झाला आणि सेक्स रेशो हजारच्या पलीकडे गेल्यामुळे भारत आता विकसित देशाच्या रांगेत आला असल्याचं आपण म्हणू शकतो. की आरोग्य मंत्रालयाच्या एका अधिकाऱ्याने आर्थिक बाबतीत महिलांचा सहभाग, लैंगिक भेदभाव आणि विषमता याच्याशी लढा यासारख्या महिला सक्षमीकरणाच्या उपाययोजनाचं श्रेय याला जातं. कारण आपण बघितलं दोन हजार बारा ते सोळा हे लिंग गुणोत्तर नऊशे एकोणीस वर आलं होतं, दोन हजार एकोणीस ते वीस मध्ये नऊशे एकोणतीस पर्यंत वाढलं होतं. यातून गर्भधारणापूर्व, प्रसवपूर्व लिंग निवडणीस प्रतिबंध मतलब M R T P act झाला होता की लंग जे गर्भधारणपूर्वी किंवा प्रसवपूर्वी एक प्रकारे सोनोग्राफी केली जाऊन मुलींचा गर्भ असेल तर तो स्वीकारला जात नव्हता. P C P N D T act आणि याच्या अंमलबजावणामुळे सकारात्मक परिणाम दिसून आले आणि केंद्रीय आरोग्य मंत्रालयाने भारतासाठी तसेच दुसऱ्या टप्प्यातील चौदा राज्य आणि केंद्रशासित प्रदेशासाठी हे निष्कर्ष जाहीर केलेले आपल्याला दिसतात. आणि एक प्रकारे लोकसंख्येची दंतकथा देखील मोडत आलेली आहे की एकूण प्रदेश प्रजनन क्षमता दर हा दोन पॉईंट दोन वरून दोन इतका घसरलाय. राष्ट्रीय कुटुंब आरोग्य सर्वेक्षण अहवालावरून लोकसंख्येच्या विस्फोटाची दंतकथा मोडीत निघाली असून भारताने लोकसंख्या नियंत्रणासाठी बळजबरीने उपाययोजनापासून फारकत घ्यायला हवी असं पॉप्युलेशन फाउंडेशन इंडियाने सांगितलं. टी एफ आर म्हणजे टोटल फर्टिलिटी रेट जो आहे त्याच्यामध्ये घट जाऊन महिला मांग मुलाची सरासरी संख्या असाधारण कम काम आहे असं देखील या सर्वेक्षणामध्ये सांगितलेलं आपल्याला दिसतंय. आता जो P C P N D T act आला होता याच्याबद्दल आपण थोडी माहिती मिळवूया. P C P N D T act जो होता याचा फुल फॉर्म आहे pre conception and prenatal pre conception prenatal diagnostic technique act of nineteen ninety four. हा पार्लिमेंटने का इनॅक्ट केला होता तर एक प्रकारे जे फिमेल फोर्टिसाइड होतं किंवा एक प्रकारे डिक्लाइन जो सेक्स रेशो होता की याच्यामुळे एक प्रकारे सेक्स डिटर्मिनेशनची टेस्ट जी आहे ती पहिल्यांदाच केली जात होती, त्याच्यामुळे हा P C P N D T act हा सरकारने पारित केला होता. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे डबल इंजिन सरकारमुळे विकास. केंद्र आणि उत्तर प्रदेशातील पूर्वीच्या सरकारने या राज्याला हीन वागणूक देऊन तेथील जनतेला अंधारात ठेवलं आणि केवळ आश्वासन दिल्याने उत्तर प्रदेश विकासापासून वंचित राहिला. मात्र भारतीय जनता पक्षाची सत्ता असलेले डबल इंजिन सरकारने उत्तर प्रदेशचा विकास केला असून आता उत्तर प्रदेश केवळ राष्ट्रीय नव्हे तर आंतरराष्ट्रीय स्तरावर आपली ओळख निर्माण करत आहे असे प्रतिपादन नरेंद्र मोदींनी केलं आहे. नोएडा विमानतळ जे आहे की जे नोएडामध्ये प्रोजेक्ट राबवला आहे ते विमानतळ दोन हजार चोवीस मध्ये कंप्लीट होईल. तसेच सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योजकांना आंतरराष्ट्रीय बाजारात स्थान मिळवण्यासाठी याच्यामुळे वाव मिळणार आहे. पॉलिटिकल न्यूज आहे कम्प्लिटली. त्यानंतर चालू वर्षामध्ये मुडीज जी एक क्रेडिट रेटिंग एजन्सी आहे, क्रेडिट रेटिंग एजन्सी काय करते, क्रेडिट रेटिंग एजन्सी पतसंस्था जी असतात एक प्रकारे पतमानांकन संस्था ज्या असतात पतमानांकन देते. याच्यामध्ये मुडीज ही संस्था आहे आणि याच्यामध्ये देशात वाढलेला लसीकरण आणि निम्न पातळी व्याजाचा दर यामुळे सार्वजनिक खर्चात मोठ्या वाढीचं सरकारचं नियोजन आणि ग्राहकाकडून बळावलेली मागणी हे घटक भारताच्या उद्योग क्षेत्रासाठी सकारात्मक ठरणार आहेत असं प्रतिपादन मुडीज इन्व्हेस्टर सर्व्हिसने केलं. मुडीज ताज्या अनुमानानुसार वाढीचा दर आणि आर्थिक वर्षात नऊ पॉईंट तीन टक्के जाईल, आपला जीडीपी दर एवढा जाईल असा कयास त्यांनी लावलेला आपल्याला दिसतो. याच्यामध्ये नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे की जे कमोडिटी ट्रेडिंग केलं जातं त्याच्यामध्ये मौल्यवान धातूतील गुंतवणूकदारसाठी एक चंदेरी पर्याय जो आहे सेबीने म्हणजेच आपला Security Exchange Board of India म्हणजे सेबी काय काम करते की शेअर मार्केटमध्ये शेअर मार्केट, म्युच्युअल फंड हे जे आहेत, सेक्युरिटी मार्केट ऑफ इंडियाचं रेग्युलेशन आणि डेव्हलपमेंट याची दोन्ही कामं जे आहेत ते Security Exchange Board of India करते. याची स्थापना सेबी ऍक्ट नाईन्टीन नाईन्टी टू ने झाली आणि याच्यामध्ये भांडवली बाजार नियंत्रक सेबी असा गुंतवणूकदाराला सिल्वर एक्सचेंज ट्रेडेड फंड याची गुंतवणूक सोयीची या पारदर्शक असावी यासाठी काही मार्गदर्शक तत्वाची घोषणा करणार आहे. आणि सिल्वर ईटीएफ या गुंतवणुकीची उद्दिष्ट, मूल्यांकन आणि मालमत्ता मूल्य निर्धारणासाठी N A V net asset value हे अत्यावश्यक मार्गदर्शक तत्वेने सेबीने निर्देशित केलेले आहेत. आणि भारतात म्युच्युअल फंडांना फक्त सोन्यावर बेतलेली गोल्ड एक्सचेंज ट्रेडेड फंड म्हणजेच गोल्ड ईटीएफ सादर करण्याची परवानगी आहे. पण सिल्वर ईटीएफ ही देखील एक म्युच्युअल फंड योजना असून ज्यामध्ये गुंतवणूक प्रामुख्याने चांदी आणि चांदीच्या संबंधित साधनामध्ये केली जाते. सेबीकडून प्रसिद्ध नवीन आकड्यानुसार सिल्वर ईटीएफ ला चांदी आणि चांदीशी संबंधित गुंतवणूक साधनामध्ये निव्वळ मालमत्तेचा किमान पंच्याण्णव टक्के गुंतवणूक करावी लागेल. आणि एक्सचेंज ट्रेडेड कमोडिटी डेरिव्हेटिव्ह मध्ये चांदीचा सहभाग ईटीएफ म्हणून ओळखलं जाईल असं एक प्रकारे सांगितलंय. आता याच्यामध्ये म्युच्युअल फंडचा जर आपण कन्सेप्ट बघितला तर म्युच्युअल फंड म्हणजे काय की म्युच्युअल फंडसाठी एक असेट मॅनेजमेंट कंपनी असते आणि असेट मॅनेजमेंट कंपनी तुमचा जो पण निधी आहे तुमचा निधी घेऊन म्युच्युअली तो निधी जो आहे तो कंपनीमध्ये इन्व्हेस्ट करते आणि तुम्हाला जे नंतर प्रॉफिट येईल ते तुमच्यामध्ये डिस्ट्रीब्यूट करते. आणि अशा पद्धतीने ही म्युच्युअल फंड वर्क होते. ॲसेट मॅनेजमेंट कंपनी असते ज्याच्याकडे तुम्ही सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट प्लॅन म्हणजे तुमची एस आय पी भरता आणि ती एस आय पी भरल्यानंतर तो असेट मॅनेजमेंट प्रोफेशनल पुढे शेअर मार्केट, बॉन्ड मार्केट याच्यामध्ये तुमची इन्व्हेस्टमेंट करतो आणि तुम्हाला डिव्हिडंडच्या रूपामध्ये तुमचे जे प्रॉफिट आहे ते दिलं जातं. आणि अगोदर एक सोन्याचा ईटीएफ म्हणजे एक्सचेंज ट्रेडेड फंड जो होता तो सोन्यामध्ये गुंतवणूक करता येत होता, परंतु तो चांदीसाठी देखील एक्सचेंज ट्रेडेड फंड मध्ये गुंतवणूक आपल्याला केली जाऊ शकेल. आत्ताच आपण ही न्यूज बघितली की राष्ट्रीय कुटुंब आणि आरोग्य संरक्षणातून स्पष्ट झालंय की भारतामध्ये जवळजवळ मुलींचं प्रमाण जे आहे ते वाढलेलं आहे. परंतु याच्यामध्ये ऍडिशनल इन्फॉर्मेशन द्यायची झाली तर महाराष्ट्रामध्ये अजून देखील एक प्रकारे मुलींचं प्रमाण जे आहे ते कमीच आहे. त्याच्यामध्ये राज्यात नवीन मुलीं मुलींचं जे प्रमाण आहे ते नऊशे सहासष्ट मुली महाराष्ट्र राज्यात आहेत, पण देशामध्ये हे प्रमाण वाढलेलं आपल्याला चित्र दिसतं. ही ऍडिशनल इन्फॉर्मेशन. तटरक्षक दलाकडून युद्ध अभ्यास. महासंचालक नटराजन सव्वीस अकराची जी लढाई होती, सव्वीस अकराचा जो इन्सिडन्स होता मुंबई हल्ल्यावर, त्याच्या किनारपट्टीची सुरक्षा त्याच्यामुळे जास्त भक्कम केली आणि सव्वीस अकराच्या मुंबई हल्ल्यानंतर देशाच्या किनारपट्टीची सुरक्षा व्यवस्था आणखी भक्कम करून तिथे तटरक्षक दलाने म्हणजे I C जी या वर्षात राज्यसमावेत तीनशे पेक्षा अधिक वेळा युद्ध उपस्थित केल्याची आज भारतीय तटरक्षक दलाचे महासंचालक नटराजन यांनी माहिती दिली की मुंबईच्या दहशतवादी हल्ल्यास सव्वीस नोव्हेंबर म्हणजे आजच तेरा वर्ष पूर्ण होत आहेत आणि माध्यमाशी बोलताना नटराजनांनी सहा महिन्यात किनारपट्टीला लाभलेल्या राज्यापैकी एका राज्यात युद्ध अभ्यास केला जात आहे असं सांगितलं.
आणि गेल्या दोन वर्षामध्ये पंधरा हजार कोटीची अंमली पदार्थ देखील या भागातून जप्त झालेली माहिती त्यांनी दिली. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे अवयवदानामध्ये, ओके, अवयवदानामध्ये महाराष्ट्र देश देशात अव्वल आलेला आहे. देशातील सर्वाधिक अवयवदान महाराष्ट्रात झाले आणि गेले वर्षभरात मेंदूचं कार्य थांबवलेले ब्रेन डेड अठ्ठ्याऐंशी रुग्णाची नातेवाईकांनी अवयवदान केल्याची संमती दिली. यावरून अवयवदानाची चळवळ राज्यात मूळ धरत असल्याचा विश्वास व्यक्त केला जात आहे. आणि बारावा भारतीय अवयव दिन जो आहे की सत्तावीस नोव्हेंबरला साजरा होत आहे, त्या निमित्ताने महाराष्ट्र हे अवयवदानातील अव्वल राज्य म्हणून देशाच्या नकाशावर ठळकपणे दाखवण्यात आलेले आहे आणि याबाबत महाराष्ट्राला गौरवण्यात आलेलं आहे. राज्यात ऑक्टोबर दोन हजार वीस ते सप्टेंबर दोन हजार एकवीस या दरम्यान अठ्ठावीस अवयवदाते भेटले आणि असं सांगण्यात आलंय. तर रोटोसोटो या स्थापनेमुळे काय झालं की अवयवदानाची राज्य आणि प्रादेशिक आणि राष्ट्रीय स्तरावर अवयवाची देवाणघेवाण रोटोसोटो या संघटनेमुळे सुलभ झाली आणि अवयवाचा अपव्यय कमी झाला. अवयवदानाबद्दल जागरूकता पसरवण्याचे प्रचारात्मक उपक्रम त्यांनी हाती घेतले आणि आपल्या राज्यामध्ये राज्यातून पुणे यातून सर्वाधिक अवयवदान केल्याची माहिती पुढे येते. पुण्यासह सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, नगर, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार या जिल्ह्याचा जास्त समावेश होतो. आणि चार वर्षामध्ये सगळ्यात जे जास्त दान केलेले अवयव आहेत ते आहे मूत्रपिंड, त्याच्यानंतर यकृत, त्याच्यानंतर हृदय, फुफ्फुसे, स्वादुपिंड, आतडे आणि हात अशा पद्धतीचे अवयवदान केलेले आपल्याला दिसतात. वेला ही स्कॉर्पिओ प्रकारातली चौथी जी पाणबुडी आहे ती नौदलाच्या ताफ्यात दाखल झालेली आपल्याला दिसते. वेला जी आहे ती fourth submarine P seventy five of the Indian Navy ची एक सबमरीन म्हणून ओळखली जाते आणि विशाखापट्टणम मध्ये या वॉरशिपचं जे आहे ते नेव्हीमध्ये सामील त्याच्यामध्ये झाली. याचं कन्सेप्शन जे आहे, अक्विजिशन जी आहे सबमरीनची, ते आय के गुजराल गव्हर्नमेंटने पहिल्यांदा केली होती आणि त्याच्यानंतर त्याचं नाव जे आहे ती पहिल्यांदा वेला वेलाची ऑलरेडी आपली एक सबमरीन होती, त्याचं डिकमिशनेशन दोन हजार दहाला ती बंद पडली होती आणि त्याच्यानंतर याचं नाव नामकरण जे आहे ते वेला करण्यात आलं. आणि कोविड नाईन्टीन मुळे याचं जे सी ट्रायल होतं ते एक प्रकारे लेट झालं होतं आणि जवळजवळ याची लेंथ जी आहे ती सदुसष्ट पॉईंट पाच मीटर, हाईट बारा पॉईंट तीन मीटर आणि टॉप स्पीड आहे ट्वेंटी नॉट्स, सबमर्ज ती होऊ शकते. एक प्रकारे डिझेल इंजिन आहे, बॅटरी सेल्स याच्यामध्ये आहे आणि मॅग्नेटाइज प्रोपल्शन मोटर्स याच्यामध्ये वापरली जाते आणि अंडर वॉटर रेजिस्टन्स याच्यामध्ये आपल्याला सापडतो. आणि नेव्हलला एक प्रकारे वॉरफेअर देण्याचं काम, anti surface warfare, anti submarine warfare आणि इंटेलिजन्स गॅदरिंग, माइन लेअरिंगचं सब जे माइन्स असतात, जे सीच्या खाली जे आपण माइन्स असतात त्याचं सर्वेलन्स करण्याचं काम ही वेला करणार आहे.
वेला ही स्कॉर्पिओ प्रकारातली चौथी पाणबुडी नौदलाच्या नौदलामध्ये दाखल करण्यात आली. नौदल प्रमुख ॲडमिरल करमल सिंग यांच्या अध्यक्षतेखाली हा समारंभ पार पडला. वेला पाणबुडी नौदलाच्या पश्चिम विभागातील ताफ्यातच राहणार आहे. तिच्या विशिष्ट रचनामुळे आणि तिच्या आवरणामुळे शत्रूच्या सोनार आणि अन्य शोधक यंत्रणेला चकवण्यात पाणबुडी यशस्वी ठरते. तिच्या शत्रूच्या पाणबुड्याचा नाश करण्याची लांब पल्ल्याचे पाणतीर जहाजाविरुद्ध प्रक्षेपणाकृती करते आणि प्रोजेक्ट सेव्हन्टी फाईव्ह मध्ये सहा पाणबुड्या बांधल्या जात असून वेला ही त्यातली चौथी पाणबुडी समजली जाते. रशिया, भारत, चीन यांची रिक गटाची एक व्हिडिओ लिंकद्वारे वार्षिक बैठक होणार असून चीनचे परराष्ट्र मंत्री वेंगेनी हे जाहीर केले की तिन्ही देशाचे परराष्ट्र मंत्री याच्यामध्ये सहभागी होतील, रशिया, इंडिया आणि चायना यांच्या बैठकीमध्ये, आणि याच्यामध्ये आंतरराष्ट्रीय मुद्द्यावर चर्चा होणे अपेक्षित आपल्याला दिसते. ओके, नेक्स्ट आपली पीआयबी ची इम्पॉर्टंट न्यूज आहे. त्याच्यामध्ये लचित बोरफुकन, लचित बोरफुकन कोण आहे? तर प्राईम मिनिस्टरनी लचित बोरफुकनचा जो दिवस आहे त्याला एक प्रकारे लचित दिवस म्हणून साजरा करण्यात येणार आहे. तर सोळाशे एकाहत्तर ला बॅटल ऑफ सैराघाट हे जे बॅटल होतं ते रेजिंग ऑफ वॉटर ब्रह्मपुत्रावर झालं होतं आणि एक एक साइड बॅटल होतं. Mughal Emperor Aurangzeb headed by Ramsingh Amar and other जो होता तो ओहम जनरल, ओहम म्हणजे संघाचा, म्हणजे ओहम जे आहे तो आसाममधील एक जनजाती आहे. लचित बोरफुकन याच्याविषयी लढाई होती आणि याच्यामध्ये ओहम किंगडम जे होतं प्रेझेंट डेच्या आसामला आहे. Ramsingh failed to make advance against Assamese army during the first phase of war. Lachit Borphukan emerged as a victorious in the war. Mughal was forced to retreat from Guwahati. म्हणजे मुघल लोकांना वापस जावं लागलं होतं. अशा पद्धतीने लचित बोरफुकनने लढाई ही जिंकली होती. त्याच्यानंतर the year of sixteen seventy one the decisive battle of Saraighat fought between raging water of ब्रह्मपुत्रामध्ये ही लढाई जी होती ती जिंकलेली होती लचित बोरफुकन यांनी. आणि लचित दिवस म्हणजे काय की चोवीस नोव्हेंबरला प्रत्येक वर्षी लचित दिवस सेलिब्रेट केला जातो state wise Assam to heroism जे पण त्यांनी त्याच्यामध्ये स्वतःचं शौर्य दाखवलं लचितने त्याची आठवण म्हणून. आणि याच्याच दिवशी नॅशनल डिफेन्स अकॅडमीमध्ये एकोणीसशे नव्याण्णव पासून लचित गोल्ड मेडल जे आहे ते प्रत्येक वर्षी दिलं जातं. त्यानंतर आहे की त्यानंतरची इम्पॉर्टंट न्यूज आहे की ट्रायलेटरल एक्सरसाइज दोस्ती. आता ही दोस्ती एक्सरसाइज कशामध्ये आहे तर पंधरावं एडिशन जे आहे ट्रायलेटरल एक्सरसाइजचं दोस्ती, याच्यामध्ये इंडिया, मालदीव्स आणि श्रीलंका यांचं हे मिशन आहे दोस्ती एक्सरसाइजचं. याच्यामध्ये एम काय आहे एक्सरसाइजचं, टू एक प्रकारे फ्रेंडशिप त्यांच्यामध्ये जी आहे ती एनहान्स करणं मालदीव श्रीलंका मालदीव श्रीलंका आणि इंडिया, आणि एक प्रकारे म्युच्युअल ऑपरेशनल कॅपेबिलिटी निर्माण करणं.
कोऑपरेशन निर्माण करणं. आणि याच्यामध्ये मालदीव आणि श्रीलंका या दोन्ही कंट्री न्यू दिल्लीसाठी म्हणजेच इंडियासाठी खूप इम्पॉर्टंट अशा स्ट्रॅटेजिक लोकेशनवर आहेत. आणि दोन हजार एकवीसला ही एक्सरसाइजला तीस इयर होत आहेत, एक्सरसाइज दोस्तीला. आणि याच्यामध्ये इंडिया, श्रीलंका आणि मालदीव यांचे चार एक प्रकारे प्रिन्सिपल्स आहेत. त्याच्यामध्ये marine security, human trafficking, counter terrorism आणि सायबर सिक्युरिटी या प्रिन्सिपल्सवर दोघांची जी आहे ही ऑपरेशन एक्सरसाइजला एक वाईड रेंजिंग स्कोप या चौघाच्या या चार प्रिन्सिपलला भेटू शकतो. What is pre legislative consultative policy? आता ही पॉलिसी काय आहे? तर एक प्रकारे युनियन गव्हर्नमेंटने एकोणतीस बिल आतापर्यंत टेबलवर आणले आहेत आणि याच्यामध्ये प्री लेजिस्लेटिव्ह कन्सल्टेटिव्ह पॉलिसी जी आहे त्याच्यामध्ये होस्ट रूल आहे की वेनेवर गव्हर्नमेंट जेव्हा लॉ आणतो त्याच्या पूर्वी ऍटलिस्ट तीस दिवसाच्या अगोदर पब्लिकमध्ये त्याच्या लॉची ड्राफ्ट गेली पाहिजे. त्यालाच म्हणतात pre legislative consultative policy. The policy provides forum for the citizen, relevant stakeholder to interact with the policy maker. त्याच्यामुळे काय होतं की पॉलिसी मेकर जे आहे त्यांचं इंटरॅक्शन जे आहे सिटीजन आणि रिलेव्हंट स्टेक होल्डरशी होऊ शकतं. आणि याच्यामध्ये पार्लिमेंटमध्ये आपण संसदेत बघू शकतो की तीनशे एक बिल पैकी दोनशे सत्तावीस बिल जे आहेत एनी प्रायर कन्सल्टेशन, कोणतंही कन्सल्टेशन दिलं नाहीये पूर्वी आणि तसेच ते प्रेझेंट केलेले आहेत. आणि हे जे प्री लेजिस्लेटिव्ह कन्सल्टेटिव्ह पॉलिसी आहे एक ब्रॉड रिकमेंडेशन्स असतात National Advisory Council, National Commission for Review Working of the कॉन्स्टिट्यूशनच्या त्याच्या अंतर्गत रिव्ह्यू केला जातो. आणि त्याच्यामुळे ही पॉलिसी जी आहे एक प्रकारे स्टेक होल्डरशिप आणि याच्यामध्ये स्टेक होल्डरशी रिलेव्हंट आहे का, सिटीजनशी रिलेव्हंट आहे का, हे चेक करणं खूप इम्पॉर्टंट आहे. परंतु यांना नॅशनल कमिशन जे आहे कॉन्स्टिट्युशनल रिव्ह्यू यांना कोणत्याही पद्धतीचे राईट्स नाही आहेत, त्याच्यामुळे ही जी आहे की इनइफेक्टिव्ह बनलेली आहे, डिफिकल्ट जात आहे इम्प्लिमेंटासाठी प्री लेजिस्लेटिव्ह पॉलिसीच्या. आणि याच्यामध्ये प्री प्री लेजिस्लेटिव्ह कन्सल्टेशनची जी प्रोसिजर आहे ती राज्यसभा आणि लोकसभामध्ये याला दोन्हीला प्रायोरिटी दिली पाहिजे. त्याच्यामुळे एक प्रकारे सिटीजनचे राईट्स एम्पॉवर होतात, कन्सल्टेशन होतं आणि एक प्रकारे व्ह्यू पॉईंट होऊन अजून काही चांगले पॉईंट्स आपण पॉलिटी पॉलिसीमध्ये ऍड करू शकतो. याच्यामध्ये नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे की चाइल्ड मॅरेज जे आहे, एक प्रकारे चाइल्ड मॅरेज कोविड नाईन्टीन मध्ये जास्तीत जास्त वाढले. आणि चाइल्ड मॅरेजमुळे काय काय होऊ शकतं की एक प्रकारे ह्युमन राईटचं व्हायोलेशन होऊ शकतं की ज्या महिलांना काही समजत नाहीये त्या महिलांचं लग्न जाऊन दिलं जातं, त्याच्यामुळे त्यांच्या एज्युकेशनवर, हेल्थवर परिणाम होऊ शकतो. Violence of the humans rights की गर्ल्सचे ह्युमन राईट्स व्हायोलेट होऊ शकतात. त्याच्यानंतर माल न्यूट्रिशन की पुअर एज्युकेशन आणि malnutrition, early pregnancy lead to low birth weight babies, म्हणजे याच्यामध्ये त्यांना काही माहित नसतं की अर्ली प्रेग्नन्सी म्हणजे काय, त्याच्यामुळे लो वेट बर्थ बेबीजचा एक प्रकारे जास्तीत जास्त होऊ शकतात. Teenage pregnancy, population growth, loss of women's participation in workforce, त्यामुळे बऱ्याच वुमन जे आहेत चाइल्ड मॅरेजमुळे वर्कफोर्समध्ये येतच नाही. ओके, पॉलिसी इंटरव्हेन्शन मध्ये एक प्रकारे एंड चाइल्ड मॅरेजसाठी काय केलं तर चाइल्ड मॅरेजचा ऍक्ट आहे Child Marriage Act two thousand seventeen, Prohibition of Child Marriage Act two thousand seventeen आहे. तसंच ज्यांचं अगोदर लग्न झालंय त्यांच्यासाठी कंडिशनल कॅश ट्रान्सफर एक प्रकारे मेजर्स घेतले जातात की त्यांना एक प्रकारे कॅश ट्रान्सफर केलं जातं. त्यांचं एज्युकेशन एक्सपांड होण्यासाठी, एक्सपान्शन ऑफ सेकंडरी एज्युकेशन म्हणजे त्यांना सेफ पब्लिक ट्रान्सपोर्ट वगैरे पुरवलं जातं, हॉस्टेल वगैरे राहण्याची सुविधा केली जाते, रेसिडेन्शियल स्कूल त्यांच्यासाठी आहेत. आणि त्याच्यामध्ये एम्पॉवरमेंट होण्यासाठी महिला सामख्य चिल्ड्रन्स असेंब्ली जी आहे ती याच्यामध्ये देखील त्यांचं पार्टिसिपेशन जास्तीत जास्त व्हावं, त्यामुळे त्यांना प्रोत्साहन दिलं जातं. त्यामुळे आपल्याला जे आहे की कॉम्प्रिहेन्सिव्ह अप्रोच सोसायटीमध्ये आणणं गरजेचं आहे की चाइल्ड मॅरेज विरुद्ध जर कर्ब करायचे असेल कम्प्लिटली तर कॉम्प्रिहेन्सिव्ह अप्रोच आणण्याची सोसायटीमध्ये गरज आहे, जेणेकरून एक प्रकारे सोशल एज्युकेशनमुळे त्यांचं सोशल चेंज होण्यास मदत होईल. ओके फ्रेंड्स, आपण आजचे सर्व इम्पॉर्टंट न्यूज कव्हर केल्या. चला तर मग उद्याच्या न्यूजपेपरमध्ये भेटूया with next important news. Have a good day all of you. Please do like, subscribe to our channel.